दालमिया साखर कारखान्याच्या प्रशासनाने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत झोपेचे सोंग घेतल्याचा थेट आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला आहे. पाच दिवसांपूर्वी एफ आर पी संदर्भात लेखी निवेदन देऊनही कारखान्याने त्याची दखल न घेतल्यामुळे शेतकरी संघटनेने प्रशासनाच्या या कानाडोळा करण्याच्या भूमिकेवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. दालमियाचा हा मनमानी कारभार आता प्रशासनाला चांगलाच महागात पडणार असून प्रशासनाने तात्काळ लेखी स्वरूपात एफ आर पी जाहीर केली नाही तर एकही ऊस ट्रॅक्टर कोतोली फाट्यापासून कारखान्यात सोडणार नाही आणि यंदाचा गळीत हंगाम कोणत्याही परिस्थितीत सुरू होऊ देणार नाही, असा स्पष्ट आणि कणखर इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे.
आज दत्त दालमिया साखर कारखाना आसुर्ले पोर्ले या साखर कारखान्यानं पहिली उचल पस्तीसशे पंचवीस रुपये अशी जाहीर केलेली होती. ती उचल स्वाभिमानी शेतकरी संघटनेला अमान्य आहे म्हणून आम्ही सांगितलं आणि तसं तुम्ही पत्र द्या की पस्तीसशे पंचवीस रुपये पहिली उचल आहे म्हणून, तर कारखान्या प्रशासनानं तशा प्रकारचं पत्र दिलेलं नाही. त्याचबरोबर साखर संचालक कोल्हापूर यांनी कारखान्याची एफ आर पी छत्तीसशे पस्तीस रुपये डिक्लेअर केलेली असताना सुद्धा सदरचा आकडा टाकून त्या ठिकाणी कारखाना प्रशासन एफ आर पी ती सुद्धा डिक्लेअर करत नाही. म्हणून आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कोतोली फाटा या ठिकाणी कारखान्याची ऊस वाहतूक रोखण्याचा इशारा दिला. त्या ठिकाणी कारखाना प्रशासनातील काही अधिकारी या ठिकाणी चर्चेला आलेत आणि त्यांनी सांगितलं की आम्ही निश्चितच सकारात्मक निर्णय यावर घेऊ. मग त्यांच्या निर्णयाची आम्ही वाट बघत आहोत. जर दालमिया प्रशासनानं एक रकमी छत्तीसशे पस्तीस रुपये प्लस एफ आर एफ आर पीमध्ये शंभर रुपये असा निर्णयाचं पत्र जर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिलं तरच आम्ही त्यांची ऊस वाहतूक सुरू करू देणार, अन्यथा कारखान्याच्या पूर्वेला कोतोली फाट्यावरती आणि कारखान्याच्या पश्चिमेला माझगाव फाट्यावरती दोन्हीकडून जे कारखान्याला ऊस वाहतूक होते त्या ठिकाणी ऊस वाहतुकीची कोंडी करणार आणि दालमिया कारखान्याचा गळीत हंगाम आम्ही सुरू होऊ देणार नाही, हा इशारा या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं दालमिया प्रशासनाला आहे.
संघटनेच्या या आक्रमक पवित्र्यामुळे आंदोलन चिघळू नये यासाठी कोतोली फाट्यासह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासकीय पातळीवर खबरदारी घेण्यात आली असून जिल्हाधिकारी यांच्या वतीने पन्हाळा नायब तहसीलदार विजय जाधव हे स्वतः आंदोलनस्थळी उपस्थित होते. दालमिया प्रशासनाने तातडीने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न केल्यास कोतोली फाट्यावर ऊस वाहतूक रोखत संघर्षाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. शेतकरी संघटनेच्या या भूमिकेवर आपले मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा.